नमस्कार मित्रांनो, खरं तर महाराष्ट्राच्या राजकारणाचा चिखल हा 2014मध्येच होणार होता, परंतु त्यावेळेस थोडंसं ते लांबलं प्रकरण आणि 2019मध्ये मात्र महाराष्ट्रातील राजकारणाचा चिखल झालाच. महाराष्ट्राने स्वप्नात देखील ज्या युत्या आणि आघाड्यांचं स्वप्न म्हणजे बघितलेलं नव्हतं त्या युत्या आणि आघाड्या महाराष्ट्रामध्ये झाल्या आणि आता त्याचे अत्यंत विघातक परिणाम आता समोर यायला सुरुवात झालेली आहे. आजपर्यंत आपण पुतण्या फोडला, भाचा फोडला वगैरे वगैरे इथपर्यंत आपण ऐकलं असेल, दोन सख्या भावांमध्ये निवडणुका वगैरे हेही ऐकलं असेल, परंतु आता डायरेक्ट बाप लेकीमध्येच वाद सुरू करणे आणि बाप लेकींनाच एकमेकांचे उभे ठाकायला भाग पाडणे इथपर्यंत आता महाराष्ट्राचं राजकारण पोचलेलं आहे. नेमकं काय घडलंय आणि या सगळ्या प्रकारानंतर आता एकमेकांना जे वक्तव्य केलं जातात एकमेकांच्या विरोधात त्याची लेवल काय, कापून टाकेन, चिरडून टाकेन वगैरे वगैरे असले वक्तव्य आता महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ऐकायला यायला लागलेली आहे. नेमकं काय घडले ते जाणून घ्यायचं आहे आपल्याला सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, धर्मराव बाबा आत्राम हे राष्ट्रवादीचं म्हणजे विदर्भातलं एक मोठं नाव आणि विदर्भामधला हा एक प्रमुख चेहरा खरं तर आपण म्हणू शकतो. तर या धर्मराव बाबा आत्राम यांचं बऱ्याच वर्षांपासून अहेरी विधानसभा मतदारसंघामध्ये वर्चस्व राहिलेलं आहे. बऱ्याचदा मंत्रिपदं त्यांनी उपभोगलेली आहेत आणि सद्यस्थितीमध्ये शरद पवारांना सोडून अजित पवारांनी जेव्हा वेगळा गट स्थापन केला त्यामध्ये हे धर्मराव बाबा आत्राम अजित पवारांच्या पाठीमागे गेले. खरं तर शरद पवारांनी सगळ्या गोष्टी दिल्यानंतरही निष्ठा अशी पायदळी तुडवणे कितपत योग्य आहे हे त्यांचं त्यांना ठाऊक, परंतु मग आता धर्मराव बाबा आत्राम यांची जी सुकन्या आहे भाग्यश्री आत्राम, यांचं आणि त्यांच्या वडिलांचं मुळातच काही फारसं काही पटत नव्हतं आणि ऑब्व्हियसली राजकीय महत्त्वाकांक्षा, इच्छाशक्ती या सगळ्या गोष्टी घडवून आणत असते. म्हणजे राजकारणामध्ये कोणी कोणाचा बाप नाही आणि कोणी कोणाचा शिष्य नाही अशी परिस्थिती महाराष्ट्रात तरी आहे. तो जुना काळ संपला ज्या वेळेला म्हणजे एखादा व्यक्ती, आम्ही लहानपणी बघायचो, एखादा व्यक्ती ज्या पक्षात येतो शेवटपर्यंत मरेपर्यंत त्याच पक्षात राहिला. आता मात्र दिवसात 3 पक्ष बदलणारे नमुने आम्ही आमच्या डोळ्यांनी आमच्या आजूबाजूला बघितलेले आहेत. दिवसात 3 पक्ष बदलणारे लोक मी माझ्या डोळ्यांनी पाहिलेले आहेत. त्याच्यामुळं या राजकारणाबद्दल बोलण्यात आता काही मुद्दा नाही. आता या भाग्यश्री आत्रामांनी मात्र धर्मराव बाबा आत्राम अजित पवारांसोबत गेलेले संधी पाहून आता निष्ठा पायदळी तुडवणाऱ्याला आपण कसं तुडवणार असं शपथ घेतली आणि मग ह्या भाग्यश्री आत्राम आता शरद पवारांच्या गटामध्ये सहभागी झालेला आहे आणि त्यांनी तुतारी हातात घेतलेली.
तुतारी हातात घेतल्या घेतल्या त्यांना असं काही स्फुरण चढलं, 10 हत्तींचं बळ आल्यासारखं, की त्यांनी भाषणात सांगितलंय, माझ्या कार्यकर्त्याला जर हात लावाल तर हात कापून टाकेन. म्हणजे महाराष्ट्राची राजकीय भाषा आता कोणत्या लेवलवरती पोहोचते तेही तुम्ही लक्षात घ्या. आपण काही धर्मराव बाबा आत्रामांची बाजू घेईना किंवा भाग्यश्री आत्रामांची बाजू घेईना, पण महाराष्ट्राची जी एक राजकीय संस्कृती आहे ती आपण नेतोय कुठं हे सुद्धा आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि बाप विरुद्ध लेक असा सामना रंगवायचा आणि त्याला मीडियाने असं काही चित्र दिलेलं आहे की विचारायला नको. आता या भाग्यश्री आत्राम खरं तर जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष वगैरे राहिल्या आणि त्यांचं आणि त्यांच्या वडिलांचं सूत काही जमत नाही, मुळात त्याला राजकीय महत्वाकांक्षा. आता त्या अहेरी विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादीच्या उमेदवार असणार आहे, तर दुसरीकडे राष्ट्रवादीच्याच अजित पवार गटाचे उमेदवार असणारे धर्मराव बाबा आत्राम. वरतून त्यांनी हे बोललंय, अगर धर्मराव बाबा आत्राम जर शेर आहे तर मी शेरणी आहे आणि शेरणी फार घातक असते, असं काहीतरी त्यांनी म्हणजे खतरनाक आता भाषण केलेलं आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये जर हे भाषण जर भिनलं तर त्या मतदारसंघामध्ये तुम्ही विचार करा, आता शरद पवार गट आणि अजित पवार गटांच्या कार्यकर्त्यात जर उद्या हाणामाऱ्या झाल्या त्याची लेवल काय असेल, कापून टाकेन वगैरे पर्यंतच ती लेवल असणार आहे. तर एकूणच महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आता बाप आणि मुलगी एकमेकांच्या विरोधात उभे ठाकणार आहेत. अहेरी विधानसभा मतदारसंघाकडे अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष लागून राहणार आहे. बाप सव्वा शेर ठरतो की मुलगी सव्वा शेर ठरते यावरती. हा व्हिडिओ जर मित्रांनो तुम्हाला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला बिलकुल विसरायचं नाही आहे. आणि अजूनही जर तुम्ही आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.